महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो आणि सगळ्यांना सप्रेम जय भीम करतो.
पुस्तक त्यांना आहे ना?
मी डॉक्टर अंभोरे, अ, सर्वात पहिले जयंती समितीचे मी फार फार आभार व्यक्त करतो की तुम्ही मला हा सन्मान दिला अ, इथं येण्याचा आणि तुमच्याशी बोलण्याचा आणि माझ्या सगळ्या धम्म बांधवांशी भेटण्याचा, सुपरिचित होण्याचा. मी इथे नवीन आहे, मला एक वर्ष झालंय भुसावळमध्ये. अ, तुम्ही सगळे लोक माझ्यासाठी नवीन आहे, मी तुमच्यासाठी नवीन आहे, पण आपण सगळे धम्म बांधव आहे, तो आपण कोणासाठी नवीन नाही आहे, कारण आपण एकाच अ, एकाच आपल्या मनामध्ये बाबासाहेब आहेत आणि त्यांचे धम्म विचार आहेत की जे आपल्या सगळ्यांना जोडून ठेवत आहेत. त्याच्यामुळे आपण कोणी अपरिचित परिचित नाही आहे. तुम्ही तुमचाही तोच धम्म आहे, मी तोही धम्म फॉलो करतो. बाबासाहेब तुमच्याही मनात आहेत, बाबासाहेब माझ्याही मनात आहेत आणि आपले सर्वांच्या मनात आहेत. अ, अ, काय अ, आपण सगळे पगारे सरांना ऐकायसाठी इथं थांबले आहे, मी पण त्यांना थांब थांबलोय ऐकायसाठी. तर ॲज अ कार्डिओलॉजिस्ट म्हणून अ, आपल्या समाजाचे, आपल्या भारताचे, सगळ्या जगाचे चीफ कार्डिओलॉजिस्ट म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बघतो. त्यांच्यापेक्षा उंच कार्डिओलॉजिस्ट कोणी असू शकत नाही. मी तर एक छोटा छोटासा डॉक्टर आहे. अ, काही गोष्टी वैद्यकीय क्षेत्रातून पण मी सांगू इच्छितो की माझं एकच म्हणणं असेल की मी जे फॉलो करतो ते सगळ्यांनी फॉलो करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तुम्ही कंपल्शन नाही आहे. पंचशिलाचं जर पालन केलंय, बाबासाहेबांनी इतक्या धर्माचा अभ्यास केलाय, सगळे धर्म अभ्यासले, त्याच्यानंतर एवढ्या महान माणसाने आपल्याला बुद्ध धम्माची दीक्षा दिली, बुद्धाची दीक्षा दिली, ते पंचशिलाचं जर पालन आपल्या समाजाने जर केलंय, फक्त पंचशील, याच्यावर दुसरं काहीही करायचं नाही. कुठले उपवास तापवास, यज्ञ, होम, हवन कसलंही काहीही करायचं नाही. फक्त पंचशील जर पाळलं तर आपल्या आयुष्याचं सोनं होऊन जाईल, एवढं मी नक्की सांगू इच्छितो. बाकी सगळ्या गोष्टी आता पगारे सर छान सांगतील सगळ्या, मी पण उत्सुक आहे फार त्यांना ऐकण्यासाठी. तुम्ही मला इथं येण्याची, दोन शब्द बोलण्याची, तुमच्यासोबत समोर येण्याची संधी दिली, त्याबद्दल मी जयंती उत्सव समितीचे सपकाळे साहेबांचे आणि बाकी सगळ्या मान्यवरांचे फार फार आभार व्यक्त करतो. जय भीम.
होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या दीन दलितांना नवसंजीवन, अवतरला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माझे संविधान, माझे संविधान माझा अभिमान, वाढवली ज्याने जगती आमुच्या भारताची शान, सर्व भारतीय नागरिकास दिले हक्क समान, माझे संविधान माझा जीव की प्राण, माझे संविधान माझा जीव की प्राण.
देशाची गरिबी असली म्हणून काय झालं?
माणसाची गरिबी असली म्हणून काय झालं, माणसाला गरिबीची लाज नाही वाटायला पाहिजे, लाज वाटावी ती दुर्गुणांची. फार महत्वाचं वाक्य आहे. सर्वांना जय भीम. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, संत कबीर, बिरसा मुंडा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, रामास्वामी पेरियार, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई. त्याचप्रमाणे आज आपण विश्वनिर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करत आहोत. सरांनी, पगारे सरांनी खूप आता कमीच वेळ होता आपल्यासाठी, पण खूप काही जे टॉनिक म्हणतात, जे वैचारिक टॉनिक आपल्याला पाजलं, ते टॉनिक आपण प्रत्येक वेळेस आत्मसात करूयात. सबके हितों की रक्षा हो ऐसा विधान है, सबके भी सबके हितों की रक्षा हो ऐसा विधान है, सबको जोड़ के रखे यह भारत का संविधान है, यह भारत का संविधान है. सर, आपले खूप खूप आभार मानतो मी की आप आपल्याला वेळ खूप कमी मिळाला आणि ह्या जयंतीच्या पर्वात आपले सर्वांचे पण मी आभार मानतो की आपल्या सहकार्याने एक वैचारिक टॉनिक आपल्यापर्यंत पोहोचावं ह्या उद्देशाने सरांपर्यंत आम्ही पोहोचलो आणि सरांना आम्ही एक विनंती केली. सरांचं खूप बिझी शेड्यूल आहेत, तर आमच्या विचाराने एक त्यांना आमंत्रण देऊन त्यांचा वेळ घेतला आणि सरांनी पण आम्हाला एकदम नाराज न करताना आम्हाला एक आश्वासन दिलं की मी तुम तुम्हाला मार्गदर्शन करेल. तर सर, खूप खूप धन्यवाद तुमचे. अंभोरे सर पण खूप बिझी शेड्यूल आहेत, त्यांनी पण पूर्ण आठवडाभराचं शेड्यूल आमच्यासाठी एक बाजूला काढून ठेवलं, त्यांचेही खूप खूप आभार. आणि आजच्या या मी काही जास्त आता काही सांगत नाही, कारण वेळ पण खूप झालेला आहे. आणि आजच्या या धम्मबंधू आणि धम्मभगिनी ग्रुपने मला अध्यक्षपद दिलं ह्यावेळेस, त्यांचाही मी ऋणी आहे. आणि फक्त काही बोलत नाही मी जास्त, एवढंच बोलून मी आपल्याला शुभेच्छा देतो की एकशे चौतीसव्या जयंतीच्या खूप खूप मंगल शुभेच्छा. हे शुभेच्छा देताना मला आवर्जून सांगावंसं वाटतंय की हा एवढा जो महिन्याभरापासून जे आमचं शेड्यूल चालू आहे की काहीतरी करावं समाजासाठी, काहीतरी प्रबोधनात्मक कार्यक्रम इथे राबवावा आणि प्रत्येक कॉलनीतून सर्वांना एकत्रित जोडून एक वैचारिक मंथन आपल्याला ऐकता येईल किंवा आत्मसात करता येईल, ह्या अनुषंगाने आम्ही हा सर्व प्रयत्न केलेला आहे. पण ह्या प्रयत्नामध्ये आमचे सोबतीमध्ये आमचा एक बंधू दिवंगत अतुल रामटेके हा एकदम प्रचंड उत्साही आणि मनमिळाऊ स्वभावाचा आमचा एक सच्चा भीमसैनिक आमच्यातून हरवला, ते खंत आम्हाला वाटतंय. त्याचप्रमाणे आता दोन दिवसापूर्वी आमच्या भगिनी वंदनाताई ह्या वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आहेत, त्या पण आम्हाला एकदम सपोर्टिव्ह आहेत. त्यांचे मिस्टर देखील आता दोन दिवसापूर्वी त्यांचं दिवंगत झाले ते, ती पण एक खंत वाटते की आमचे काही काही जे हिरे म्हणतात आम्हाला, आपण म्हणू त्यांना की हिरे जे विखुरतात आहे, पण जर आपण म्हटलं पंचशिलेचं जर पालन वगैरे जे आहे ते तर आपण करतोच आहे, पण भगवान बुद्धांचा जो धम्म त्यांनी सांगितला आहे आपल्याला, जो सूर्य होतो तो मावळतोच, तेच आपण लक्षात ठेवलं पाहिजे. माणूसाचा जन्म होतो आणि जन्म मृत्यू पावतोच, आपल्यात त्यांचं हे कर्तृत्व एवढं एवढंच असेल म्हणून मी शब्दसुमनांनी त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि माझं एक अध्यक्षीय भाषण हे थोडक्यात संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
बंधूंनो, उत्तर एरिया वार्ड जळगाव रोड हा फार मोठा वार्ड आहे व या ठिकाणी जवळजवळ सन दोन हजार सहा पासून आम्ही बाबासाहेबांची जयंती उत्सुकपणे प्रत्येक वर्षी साजरी करत आहोत. बाबासाहेबांचे विचार आणि त्यांनी दाखवलेला मार्ग यानुसार जर सर्वांनीच आचरण केले तर सर्वांचे कल्याण होईल यामध्ये शंका नाही. आणि त्यांचे विचार व त्यांचा मार्ग हा केवळ ठराविक समाजापुरताच नाही तर सर्वांपर्यंत पोहोचवावा हा आमचा या जयंती साजरी करण्यामध्ये प्रांजळ हेतू असतो.
मी यावर्षी जयंतीच्या कार्यक्रमाला पाहिजे तसा वेळ देऊ शकलो नाही. मी स्वतः पाच सहा दिवस दवाखान्यात आजारी होतो, त्यामुळे असं वाटायला लागलं की हा रथ थांबायला नको. उत्तर एरिया वार्डमध्ये आठ घरं असताना हा सुरू झालेला जयंतीचा कार्यक्रमात दोनशे अडीचशे घरं आहेत, तर आज कार्यक्रमाचा बहर वाढतो आहे आणि ही विचाराची देवाणघेवाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घराघरात बहुजनांपर्यंत पोहोचण्याचं काम आपण करत आहोत आणि हे अहोरात्र चालू राहावं ही माझी इच्छा आहे. म्हणून मी तरुणांना विनंती करतो की आपण या कामी आम्हाला नेहमी सहकार्य करत राहावं. स अभि आभार मानत असताना कोणाचे कळत न कळत आभार मानायचे राहिले असतील तर मी आप सर्वांचे आभार मानतो. तर सर्वात प्रथम कार्यक्रम संपण्याच्या अगोदर आपले दिवंगत अतुल सत्यवान रामटेके व अनंता रूपचंद सोनवणे यांना आपण इथं श्रद्धांजलीपर दोन शब्द दोन मिनिट उभं राहून श्रद्धांजली देऊ. सर्वांनी उभं राहावं ही विनंती. मित्रांनो, या दगदगीच्या जीवनात आमचं संविधान हा शब्द विशेष म्हणजे आमचे वक्ते यांना मी सांगू इच्छितो की सर, हा पूर्ण बहुजन लोकांचा एरिया आहे आणि या बहुजन लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपातून काय काय केलं हे सांगण्याचा आमचा दरवर्षी प्रयत्न असतो. दोन हजार सहा पासून आम्ही ते करत आहोत, परंतु यावर्षी आपण ती जी मेजवानी आम्हाला दिली, संविधान जे आम्हाला सांगितलं ते संविधान कसं असावं, संविधान आपण कसं जगावं, संविधानाचं कसं वागावं हे प्रथमतः आपल्याकडून सांगायला मिळालं, याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर आंबोरे सर यांनी आम्हाला वेळ दिला, त्यांचे पण मी आपले धम्मबंधू धम्मभगिनी या दोन्ही ग्रुप करून खूप खूप आभारी आहे. आपल्या या स्टेजची व्यवस्था करणारे आपले स्टेजचे आमचे मंडपवाले राकेश टेंट हाऊस तसेच आमचे क केटर्स यांचेही पण आभार मानतो. आणि सर्वात मोठं म्हणजे आपण श्रोते आमचे बालगोपाल आमच्या बंधू भगिनी इथं हजर राहिले आणि आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी आभार मानतो. परंतु या आभाराबद्दल सोबत एक विनंती मी अशी करणार आहे की आम्ही आता सत्तरी आणि पासष्टीच्या पुढे चाललेलो आहोत. दोन हजार सहापासून आम्ही आमच्या खांद्यावर ही धुरा वाहत आहोत. आम्हाला तरुण मुलांची आवश्यकता आहे. तरुण मुलांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही दरवर्षी मीटिंगला या, आमच्या पुढे व्हा, आमच्या जबाबदाऱ्या घ्या आणि ह्या समाजाचा प्रबोधनाचा कार्यक्रम दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा कार्यक्रमाची जबाबदारी काही मंडळींनी घ्यावी अशी मी या निमित्तानं आपल्याला विनंती करेन.
नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगलम. साधु साधु.